अतिरेकी राग, संशय आणि परस्परांबद्दलचे गैरसमज यामुळे कौटुंबिक कलह दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. पती पत्नी, वडील मुलगा, भाऊ भाऊ या नातेसंबंधांमध्ये किरकोळ कारणावरून दुरावा आणि वितृष्ट निर्माण होत असून मुद्द्यांचे भांडण गुद्द्यावर आणि थेट मुर्दा पडण्यापर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे कित्येक परिवार कोलमडून पडत असून नात्यांची आत्मीयता संपुष्टात येत चालल्याचे खेदाने म्हणावेसे लागते. या गोष्टीची सत्यता पटवणारे असेच एक उदाहरण 2 दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्यात घडले. मुलाने आपली मोटरसायकल गहाण ठेवल्याच्या रागातून वडिलांनी मुलाच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून त्याचा अंत केला. त्यात मुलगा ठार झाला, परंतु वडिलांना जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. काय आहे हे प्रकरण सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मेहकर तालुक्यातल्या पारडी येथे घडलेल्या मुलाच्या खून प्रकरणी आरोपी वडिलास मंगळवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. जिल्हा व सत्र न्यायालयाचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश (2) सागर मुंगीलवार यांनी हा निकाल दिला. 20 ऑक्टोबर 2020 रोजी पारडी येथे राहणाऱ्या माणिक केशव राठोड यांचा मुलगा रवी याने वडिलांची मोटरसायकल परस्पर गहाण ठेवली होती. त्यावरून वडील व मुलांमध्ये वाद झाला. या बाचाबाची दरम्यान वडील माणिक राठोड यांचा राग अनावर झाला व त्यांनी रागाच्या भरातच आपला मुलगा रवी याला लोखंडी रॉडने डोक्यात जबरदस्त वार केला. त्यामुळे रवी हा जागेवरच ठार झाला आणि या घटनेच्या वेळी आरोपीची सून देखील घटनास्थळी उपस्थित होती. सदर प्रकरणी मंगेश माणिक राठोड यांच्या तक्रारीवरून जानेफळ पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी जिल्हा न्यायालयाने माणिक राठोड यास आजन्म सश्रम कारावास व 10,000 रुपयाचा दंड ठोठावला. दंड न भरल्यास 3 महिन्यांच्या अतिरिक्त कारावासाची शिक्षा भोगावी लागेल. समाजात घडणाऱ्या अशा घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आमचे चॅनल अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.